नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले तर स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन अपडेट जाणून घेऊया. मंडळी, मी आहे दापोली ताडील कोंगळे या मार्गावर. तर बघू शकतो आपण रस्त्याची अवस्था, तर आपण बघतोयच रस्ता बऱ्यापैकी आहे, उकरलेला आहे. परंतु मंडळी, आठवड्यापूर्वी जो मुसळधार पाऊस झालेला आहे तर त्या पावसामुळे या दापोली-ताडील-कोंगळे या मार्गावरती दरड कोसळून रस्ता बंद झालेला आहे. कारण बाईक येण्यापुरतीच जागा राहिलेली आहे, तर ती पण सुद्धा केलेली आहे. आणि एस टीचा प्रवास हा पूर्णपणे बंद आहे. तर कॉलेजला जाणाऱ्या मुलांचे वगैरे आठवडाभर हाल होत होते. तर आज इथे ग्रामस्थ लोकांच्या मदतीने आपण बघतोय, तर समोर पाहू शकतो आपण ग्रामस्थांच्या मदतीने अगदी इथे जे सी बी सुद्धा मागवलेला आहे. आणि इथे जी दरड कोसळली आहे त्याचं रस्ता साफ करण्याचं काम सुरू आहे. तर इथे आपण बघू शकतो ताडील परिसरातील जे सर्व ग्रामस्थ लोक आहेत, ताडील कोंगळे, ताडील सायटेवाडी, चिखली या गावचे सर्व सदस्य ग्रामस्थ आपण इकडे पाहू शकतो. अगदी रस्त्याची धूप सुद्धा आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. समोरून आपण बघतोय अगदी दरड कोसळलेली आहे वरून पूर्णपणे. तर असं इकडे जे सी बीचं काम सुरू आहे आणि समोर सुद्धा आपण बघू शकतो संपूर्ण ग्रामस्थ मंडळी तिकडे पुढे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आपण पुढे जाऊन बघूया कशा पद्धतीने ग्रामस्थांचं काम चालले आणि कितपत रस्त्याचे जी काय नुकसान झालेले आहे, म्हणजे जे रस्ता पूर्णपणे दरड कोसळून बंद झालेला होता, तर त्याची अपडेट आपण जाणून घेऊया. पाहायला मिळणार आपल्या आजच्या या छोट्याशा ब्लॉगमधून. तर चला पाहूया आपण. हो, राम राम मंडळी. हा, आज गाव मोड आहे, गाव मोड आहे. किती दिवस झाले रस्ता बंद आहे? पंधरा दिवस झाले. तर बघतोय म्हणजे आपण गावकऱ्यांच्या सहकार्यातून अगदी रस्त्याची जी धूप झाले, जे मोठमोठे पाण्यामुळे जे खड्डे पडलेले आहेत, तर आपण बघतोय गावकरी अगदी झटून एकजुटीने हे कार्य करताना, काम करताना आपल्याला पाहायला भेटतंय. तर मित्रांनो, या ताडील मार्गावरील अगदी दरवर्षीच दरड कोसळून रस्ता बंद होण्याचे चान्सेस असतात. कारण हे आपण समोरसुद्धा बघतोय, ज्या मोठमोठ्या दगडी आहेत तर त्या वरून कोसळून या रस्त्यावर येत असतात मार्गावर.
तर बघतोय आपण मंडळी, इथे ताडील गावचे सर्व ग्रामस्थ मंडळी बघतोय आणि आपण बघू शकतो तर ही मुसळधार होणाऱ्या पावसामुळे दरवर्षीच अगदी या ताडील कोंगळे या रस्त्याची धूप होत असते. तर मित्रांनो आपण बघू शकतो अगदी रस्ता कसा उकरलेल्या परिस्थितीत इथे आपल्याला पाहायला भेटतोय. दरवर्षी हा रस्ता खस खचतो, त्याचबरोबर दरडसुद्धा कोसळून रस्ता बंद होण होत असतो दरवर्षीच. अगदी अगदी यावर्षीसुद्धा झालेला आहे, दरड कोसळून रस्ता बंद, एस टीचा प्रवास पूर्णपणे बंद ठप्प झालेला आहे. तर इथे गावकरी मंडळी पूर्णपणे सर्व झटून आज इथे आपल्या कार्य करताना काम करताना बघायला भेटतंय. तर मित्रांनो बघतोय आपण अगदी गावकरी कसे झटताना आपल्याला पाहायला भेटतायत. तर मित्रांनो आता आपल्यासोबत आहेत ताडील ग्रामपंचायतचे सरपंच आणि हे आहेत कोंगळे गावचे सदस्य. तर मंडळी आपण जाणून घेऊया अधिकची माहिती त्यांच्याकडून की हा रस्ता नेमका क- कधीपासून बंद आहे आणि त्यांना जे त्यांना जो होणारा त्रास आहे तो त्यांच्याकडून आपण येथील जे नागरिक आहेत, जे सरपंच आहेत आणि कोंगळे गावचे सदस्य आहेत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया प्रत्यक्षपणे. सांगा.
हा, मी ताडील गाव सरपंच शंकर खापरे. महत्त्वपूर्ण जे गेल्या रविवारपासून म्हणजे जवळजवळ आता प पंधरा दिवस होत आलेत आणि ही एस टी पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे शाळेतल्या जाणाऱ्यांच्या विद्यार्थ्यांची ही महत्त्वपूर्ण जी आहे जाण्या येण्याचं नामुश्किल झालेली आहे. त्यामुळे जनजीवन फार विस्कळीत झालेलं आहे. या ठिकाणी आज जो महत्त्वपूर्ण घेत आहोत की रोड पूर्ण खराब झालेला आहे दरडी कोसळून, त्यासाठी आम्ही पूर्ण कोंगळेगाव, चिखलीगाव आणि ताडील सायटेवाडी या तिन्ही वाड्यांच्या माध्यमातून सगळे ग्रामस्थ मिळून हे श्रमदानाच्या माध्यमातून रोडचं जो काम आहे, खड्डे पडलेले आहे ते सगळे बुजवण्याचं काम करत आहोत. त्याचप्रमाणे बांधकामाच्या माध्यमातून एक जे सी बी या ठिकाणी आलेली आहे आणि कार्यालयामधून भगवानभाई घाडगे यांच्यामार्फत ट्रॅक्टर आलेला आहे. तर ती सगळी माती आहे दरड कोसळली ती त्या ठिकाणाहून उचलून दुसऱ्या ठिकाणी आम्ही करणार ने नेणार आहोत, कारण रोड पूर्ण मोकळा झाला पाहिजे तरच एस टीवाला येऊ शकतो. अशा पद्धतीचा जो या ठिकाणी जो कामकाज चाललेला आहे आणि जनजीवन विस्कळीत झाला विस्कळीत झालेला आहे, तो लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून व्हावा अशी ही सर्वांची एकदम महत्त्वाकांक्षा आहे आणि ती पूर्ण लवकरात लवकर होईल हीच अपेक्षा बाळगतो.
बरोबर,
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद काका. तुम्ही सुद्धा तुमचे दोन शब्द मांडा.
मी कोंगळेगावचा रहिवासी सदस्य आहे आणि ग्रामस्थही आहे. आज ह्या पावसाच्या पावसामुळे जे दहा एक दिवस हा रस्ता बंद झालेला, दरड कोसळलेली आहे, अं, त्याच्यामुळे सगळं एस टीचं जे येणं जाणंच बंद झालेलं, माणसांची थोडी अ, खूपशी अ, म, बाबी ज्या काय येण्या जाण्याच्या डॉक्टर पाणी क- करण्याच्या ज्या बागा प्रश प्रश्न आहेत ते बंद पडलेले आहेत. आणि त्यामुळे आता आजच्या दिवसात जे जे सी बी आणि ट्रॅक्टर काही शासन शासनाच्या मार्फत अ, काही ग- नेते लोकांनी ते पाठवलेले आहे आणि त्याप्रमाणे आज जो काम सुरू झालेलं आहे. सायटेवाडी ग्रामस्थ कोंगळे ग्रामस्थ मंडळ, सायटे, वरचेवाडी, खालचेवाडी आणि चिखली ह्या तिन्ही लोका ह्या सगळ्या लोकांनी मिळून, ग्रामस्थांनी मिळून जो आज श्रम करताय आणि तो रस्ता सुरळीत होत आहे आणि व्यवस्थित होतोय करून आम्ही घेतोय. तर आपण जास्तीत जास्त शासनाने जास्त लक्ष देऊन या रस्त्याची जी काय डागडुगी आहे, दरवर्षी त्या रस्त्याला जो खड्डे पडतात, कुठे दर दरड कोसळते, तर काही ठिकाणी बांधी करून तो रस्ता व्यवस्थित पार झाला पाहिजे, ही आमची ग्रामस्थांची मागणी आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द शब्द पुरे करतो. धन्यवाद.
तर धन्यवाद काका, आम्हाला थोडक्यात माहिती सांगितली ज्याना जेणेकरून तुमच्या ज्या इच्छा आहेत, ज्या तुमचे विचार आहेत ते सर्वांपर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपण बघतोयच अगदी ते ताडील गावचे ग्रामस्थ, चिखली कोंगळे गावचे ग्रामस्थ अगदी झटून या रस्त्याचं काम करताना आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. तर शासनाने सुद्धा याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर हीच मी सुद्धा इच्छा व्यक्त करतो शासनाकडून. तर आता पुढे सुद्धा आपल्याला बघायचं आहे तर तिकडे सुद्धा पूर्णपणे रस्ता बंद झालेला होता. तर थोडाफार रस्ता करून तिथून छोट्या मोठ्या गाड्या ये जा होत आहेत, परंतु मोठ्या गाड्या एस टीचा प्रवास वगैरे बंद आहे, पूर्णपणे ठप्प आहे. तर आपण जाऊन पुढे पाहूया. तर चला मित्रांनो, आपण प्रत्यक्षपणे अगदी समोर पाहू शकतोय रस्त्यामध्ये केवढे मोठमोठे खड्डे इथे आपल्याला पडलेले पाहायला भेटत आहेत. तर सरसा सरकारने नक्कीच याकडे दुर्लक्ष न करता अगदी जबाबदारीने इकडे लक्ष घातलं पाहिजे या रस्त्याला आणि या रस्त्याचं योग्य त्या रीतीने काम व्हायला पाहिजे, अशी या येथील ग्रामस्थांची मागणी आहे. ते आपण आताच पाहिलं. तर मित्रांनो, बघतोय आपण ही जी समोर दरड आहे ती अतिशय उंच होती, परंतु आता आपल्याला बघताना काहीच वाटत नाही, कारण ती उभीच्या उभी खाली घसरलेली आहे. आणि आपण बघू शकतो अगदी ही रस ही जी माती साईडला केली आहे ती अगदी ते रस्त्यावर होती, परंतु तात्पुरच्या तात्पुरत्या स्वरूपात ही माती आहे ती बाजूला करून हा रस्ता क्लीन केलेला आहे, जेणेकरून छोट्या मोठ्या गाड्या इथून जाऊ येऊ शकतात. तर आपण बघू शकतो इथून लहान मोठ्या गाड्या जाऊ शकतात. ही अतिशय मोठी दरड इथे कोसळून पूर्णपणे रस्ता बंद झालेला होता. बघतोय इकडे दरड कोसळलेली आहे आणि इकडच्या बाजूला सुद्धा अशी सिमेंट कॉन्क्रीटची बांधी केलेली होती, परंतु ती सुद्धा घसरून अगदी कमी उंचीची ही बांधी असल्या कारणाने वरून दरड कोसळून ती रस्त्यावर आलेली आहे घसरलेली. तर आपण बघू शकतो ही सुद्धा बांधी आहे ती घसरण्याची शक्यता आहे, कारण ती सुद्धा क्रॉस झालेली आहे, रस्त्याच्या कडेला कलती झालेली आहे, झुकलेली आपण बघू शकतो. ब ब ब बाप रे, केवढी मोठी ही दरड कोसळून अगदी रस्त्यावर आलेली आपण बघतोय. अगदी हे मोठमोठी झाडं सुद्धा समोरून बघतोय आपण, अगदी रस्त्यावर कोसळून हा रस्ता पूर्णपणे बंद झाला होता आठ दिवसापूर्वी. आणि हा टायर बघा, मला वाटतं हा जेसीबी गेलेला आहे. तर बघतोय आपण जेसीबी किंवा ट्रॅक्टर तर या रस्त्यावर सुद्धा पूर्णपणे चिखल होता, परंतु हा असं प्रचंड पाणी असल्यामुळे या रस्त्यावरून हा रस्त्यावरची माती धुपून गेली. आणि आपण बघू शकतो मित्रांनो, हा आहे डांबरी रोड. तर पाहू शकतो हा डांबरी रस्ता आणि त्याची अवस्था आपण पाहतोय, किती सुंदर प्रकारे हा डांबरी रस्ता आहे ना, खरंच अगदी कौतुक केलं पाहिजे. तर मित्रांनो बघतोय आपण अगदी इथे दरड कोसळून अगदी ताडील-कोंगळे या मार्गावर दरड कोसळून येथील जे ग्रामस्थ आहेत त्यांची अत्यंत गैरसोय होत आहे. कारण इथून त्यांना डॉक्टरकडे जाण्यासाठी किंवा जो काय त्यांचा बाजार आहे तर दापोलीच्या दिशेने जाण्यासाठी त्यांची पूर्णपणे गैरसोय होत आहे. लहान मुलं शाळेत जाण्यासाठी त्यांचीसुद्धा गैरसोय होत आहे, आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय खूप मोठ्या प्रमाणात इथे ही दरड कोसळले आपण बघतोय आणि रस्त्याची हालतसुद्धा आपण बघतोय. इथे हे रस्त्यावर फक्त थोडाफार भाग हा मोकळा केल्यामुळे इथून वाहनांची जाय होत आहे, छोट्या मोठ्या गाड्या जात आहेत. आपण अगदी परवाच्या अतिमुसळधार पावसामुळेच इथे सुद्धा रस्त्याच्या कडेला अगदी इथून रस्त्याची कडा पूर्णपणे धुपून गेलेली आहे. त्यामुळे इथे सुद्धा रस्ता खचण्याचे, कारण हा सिंगल रस्ता आहे, साईड देताना वगैरे इथे रस्ता खचण्याचे चान्स आहेत. तर मंडळी आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणात अगदी या रस्त्याचं नुकसान झालेलं आहे इकडे परवाच्या मुसळधार पावसामुळे, म्हणजे जो आठवड्यापूर्वी झालेला आहे अतिमुसळधार पाऊस. तर मंडळी आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आपण येथील ताडील गावच्या ग्रामस्थांकडून, कोंगळे गावच्या ग्रामस्थांकडून, तसेच चिखली गावचे ग्रामस्थसुद्धा इथे या रस्त्यावर झटताना आपण बघतोय. तर आपल्याला आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून एवढीच अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. तर मंडळी आजचा व्हिडिओ हा एक आपण बघितलं गाव काम करत आहे एकदम झटून, आणि इकडे शासनाकडे शासनाने सुद्धा यावर लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण मंडळी हे जे नुकसान आहे, हे जे दरड कोसळणे किंवा रस्ता जो हा खचला जातोय, रस्त्याला खड्डे पडतायत, ते अगदी दरवर्षीचंच ठरलेलं आहे. त्यामुळे शासनाने नक्कीच याकडे दुर्लक्ष न करता काळजीपूर्वक लक्ष घातलं पाहिजे. आणि मंडळी तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि हे जे गावकरी इथे झटताना आपण पाहिले तर त्यांच्याकरिता त्यांनासुद्धा खूप खूप म्हणजे त्यांचं खूप मोलाचं वाटा आहे. कारण ते बघा अगदी खारीसारखं एकजुटीने झुजताना आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर येथील जे ग्रामस्थांना सोसावे लागणारे जे हाल आहेत, कारण शाळेची लहान लहान मुलंसुद्धा शाळेत जाण्यासाठी त्यांनासुद्धा अडचणी येतच आहेत. तर मंडळी तुम्हीसुद्धा जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ, आपला हा चॅनल न्यूजसाठी तर नाहीच आहे, परंतु आजचा एक हा ब्लॉग म्हणजे न्यूजसारखाच होता. तर मंडळी आपल्या चॅनलवर कोकणातल्या नवनवीन व्हिडिओ ह्या येत असतात आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी आपल्या चॅनलवर जाऊन नक्कीच त्यासुद्धा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ जर आवडल्या तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत असतो. तर चला पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा.